बऱ्याच लांडग्यांनी इतिहास लपवलाय बरं का. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या शिवनेरी किल्ल्यावरती झाला त्या शिवनेरी किल्ल्यावरती हीनयान म्हणजेच थेरवादी पंथाच्या बौद्ध धर्मातील थेरवादी पंथाच्या कित्येक बौद्ध लेण्या आहेत आणि त्या लेण्यांमध्ये थेरवादी प्रतीक आहेत. कित्येक राजगड असतील, सिंहगड असेल, अशा कित्येक लेण्यांवरती बौद्ध धम्म याच्या संबंधित लेण्या आहेत. आणि ही जी विचारसरणी आहे, धम्माची विचारसरणी, समता, एकता, बंधुभाव, स्वातंत्र्य, वैयक्तिक म्हणजे विचारसरणी जी आहे व्यक्ती स्वातंत्र्य, याचा जो या विचारांचा जो प्रभाव आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांवरती माता राजमाता जिजाऊ यांच्याकडूनच तो झाला असेल. आणि त्यांनी विचारलं सुद्धा असेल की हे काय आहे, हे जे स्तूप आहेत हे काय आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी याबद्दल प्रश्न सुद्धा विचारले असतील की हे स्तूप म्हणजे काय, हे ध्या ध्यानस्थ असलेले मुनी कोण आहेत, याबद्दल सुद्धा त्यांना ही माहिती राजमाता जिजाऊंकडून आली असेल. त्यांच्या विचारांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं घराणं बघा दाखवण्याचा प्रयत्न करतात की हे लोक महाराजांची जी स्वराज्य होतं हे मुस्लिम विरोधात होतं, हे चुकीची गोष्ट आहे असं काही चुकीच्या इतिहासकारांनी दाखवण्याचा प्रयत्न केला. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी मुस्लिम मावळ्यांना घेऊन सुद्धा हे स्वराज्य निर्माण केलेलं आहे. मराठा नावाचं हे स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व बारा बलुतेदार जातीतील लोकांना एकत्रित करून कोणत्याही जातीचा कोणत्याही वर्णाचा विचार न करता छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य स्थापन केलं. मग हा जो आहे एकतेचा जो विचार आहे तो मुळामधील बौद्ध धर्माचा मूळचा सनातन हा विचार आहे. या विचाराखाली याचा अर्थ आहे की एकता म्हणजे प्रत्येक व्यक्तीसोबत मिळून मिसळून राहायचं, बरोबर ना, कोणी सुपेरियर ना कोणी इन्फेरियर, म्हणजे ना कोणी वरचा ना कोणी खालचा, तर सर्वजण एकत्र. ही विचारसरणी कुठून आली तर मूळ ही विचारसरणी आहे ती बौद्ध धर्माची आहे. आणि याची शिकवण राजमाता जिजाऊंनी दिली असेलच, पण काही लांडग्या स्वभावाच्या इतिहासकारांनी काय केलं तर हे लपवण्याचा प्रयत्न केला. कारण मूळची जी लेखणी होती ती शूद्र, अतिशूद्र किंवा अस्पृश्य जे इन्फेरियर असे समजलेले समजले गेलेले आहेत वर्णव्यवस्थेनुसार, तर यांच्यावरती ही कोणताही यांचा अधिकार नव्हता की लिहिण्याचा किंवा त्यांचा इतिहास जपून ठेवण्याचा किंवा कुठे पुस्तकामध्ये लिहून ठेवण्याचा. तर अशा पद्धतीचा अधिकार जो सुपेरियर म्हणून मानला गेलेला आहे वर्णव्यवस्थेनुसार, तर त्यांना तो अधिकार होता. तर त्यांनी जी लेखणी आहे ती त्यांच्या पद्धतीनं केली. त्या लेखणीमध्ये, त्या इतिहासामध्ये त्यांनी घुसखोरी केली. कुठं तर मूळचा जो इतिहास आहे तो लपवण्याचा प्रयत्न केला. तर महाराजांचा जन्म हा शिवनेरी किल्ल्यावरती झाला होता आणि शंभर टक्के त्यांच्या संस्कारामध्ये गौतम बुद्ध यांच्या विचारांचा प्रभाव आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट ही आहे की तुम्ही.